मित्रांनो, आपला मित्र, आपला भाऊ मोतायला झालाय त्याला जोराची, तर वॉशरूमला गेलाय तो या ट्रेनमध्ये.
एवढा
ए ए ए ए आणि आपला भाऊ खातोय इथं, रगडतोय मस्त की धापाधप धापाधप.
और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
राम राम मित्रांनो, लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांना या शोचा ओम साईराम. तर मी आज गावाला जातोय शिमग्यासाठी. आपल्या आतुरता आपल्या शिमग्याची होती माझी वर्षाची, आणि या वर्षाचा नवीन पहिलाच ब्लॉग म्हणजे शिमग्याचा माझा आहे. आणि आपला आपला भाऊ आलेला आहे, म्हणजे दोघं तिघं आम्ही जातोय गावाला. ते उतरलेत पाठच्या बाजूला वसईलाच. तर इकडे पुढे असतील ते एकदम. एकाची तिकीट काढायची बाकी आहे, त्याचा तिकीट काढून डायरेक्ट आम्ही ट्रेन पकडणार आहे. आपली ट्रेन साडेदहाची आहे, वसई रोडवरनंच आहे. तुम्हाला दाखवतो आपला कुठं आहे तो भाऊ, तो थांबा दाखवतो दोन मिनिटातच, बघा तुम्ही. मित्रांनो, आपला मित्र, आपला भाऊ मोतायला झालाय त्याला जोराची, तर वॉशरूमला गेलाय तो या ट्रेनमध्ये. कुठली तर ट्रेन आहे बघा, या ट्रेनमध्ये मुतायला गेला या डब्यात. तो बघा आला.
एवढा
ए ए ए ए भाऊ आपला आपण भाऊ हा युट्यूबर आहे, तुम्ही बघितला असाल माझ्या गेल्या वर्षी या शिमग्याच्या ब्लॉगमध्ये. आणि आपल्या भावाची बॅग बघू शकता तुम्ही, केवढी मोठी आहे बॅग,
हा ते ते बॅग भावा लय मोठी बॅग आहे, टुरिस्ट बॅग.
एकदम भली मोठी बॅग घेऊन आलाय. दहा माणसांचं कपडे घेऊन आला असं वाटतंय मला, फुल एकदम. आणि सगळे चाकरमानी निघाले गावाला शिमग्याच्या सणाला. हा बघा आपला भाऊ आणि आपले दोन मित्र पुढे गेलेत, म्हणजे आपला अजय आणि तिची आत्या पुढे गेलेत ते लोक. हा ते भेटतीलच. त्याची तिकीट काढायची होती आणि हा घाटकोपरला राहतो, त्याला माहित नाही वसईला कुठे आहे ते. मगाशी हा घाटकोपरवरनं येत होता, तर वसईला माणसाला उतरायला दिलं नाही. आपल्या विरारची पब्लिक आणि नालासोपाराची पब्लिक याला माहित नाही अशी असते ती, पण उतरायला दिलं नाही, जाऊ दे. आणि नालासोपाराला उतरला आणि रिटर्न मारले यांनी भाईनी. आपल्या इज्जत आहे. तुम्हाला कसं वाटलं?
एकदम बेकार वाटलं ना एवढं पुढे जाऊन पण मी मागं येणार तर माझा टाईम गेला, त्यात मुताला आले एकदम जोरात. तुम्ही तर आता त्याच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल की मी नाडा बांधत एकदम स्टाईलमध्ये येतोय बाहेर. त्याचं एकच माझं एक कारण होतं की प्रेशर आलेला, त्यात पुढं जाऊन परत मागं यायचा हा टाईम वेस्ट. काय सांगू, जाऊन द्या बंद कर.
ओके, तर आपण आता जरा दोन मिनिटात भेटूया. माझी खांद्याची बॅग एकदम फट्टे जड आहे, फट्टे म्हणजे फट्टे जड आहे. भेटूया आपण पुढेच, जरा बॅग खालती ठेवतो आणि भेटतो तुम्हाला परत पाच मिनिटात. चला भेटूया. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही इथं किती माणसं जमे आहे, जमलेली आहेत. आणि आपला अजय उर्फ केऱ्या, केऱ्याची बॅग बघा केवढीशी आहे, एवढीशी. तर बघू शकता तुम्ही इथं दोघं जण आपली मंडळी इथं बसलेली आहे, म्हणजे उतरलेली आहे खालती ट्रेनवरती आणि ट्रेन आलेली आहे. भरपूर लोक. मित्रांनो आपली जस्ट आता इथून ट्रेन सुटलेली आहे वसई रोड वरून. आपला भाऊ इथं खालती बसलाय आणि एक इथं बसलाय, एक माझ्या बाजूला बसलाय.
माझ्यामुळे तू वरती बसलाय असं बोल ना.
फोनवरती मम्मी सोबत बोलतोय वाटतं. आता मी पण फोन लावून सांगतो घरी. भेटूया आपण जरा पनवेलला पोहोचूया आता. चांगली सीट भेटते आपल्याला, भेटूया आपण. तर मित्रांनो आता जस्ट आपली ट्रेन पनवेलला पोहोचेल. तर आपला भावासाठी मी खायला प्यायला आणलेलं जरासं. हा काय खाऊन नाही आलेला सकाळ, म्हणजे संध्याकाळी डायरेक्ट घरातनं सात वाजता निघाला, म्हणून काय खाऊन नाही आलेला. त्यासाठी काहीतरी आणलं आपण, दाखव आता. हा मस्तपैकी घावणे आणि आपल्या कैरीची चटणी आहे आणि खायला बसला भाऊ आपला.
भाऊ नाही आणि चटणी
कसं आहे?
एक नंबर आहे. मम्मीला मागून thank you बोल.
आणि आपला भाऊ इथं खालती बसलाय, त्याला सीट भेटला बसायला, सीट भेटला भावाला बसायला आपल्या. तर आपण आता थोड्याच वेळात पनवेलला उतरून बघूया पनवेलचे हाल. ट्रेनमध्ये जागा भरपूर आहे, खूप जागा आहे. आणि आपला भाऊ खातोय इथं, रगडतोय मस्तपैकी, धपाधप धपाधप मस्तपैकी. आतापर्यंत दोन खाऊन झालाय, धपाधप धपाधप रगडतोय.
एकच
भेटतो तुम्हाला आता थोड्याच वेळात, चला.
तर मित्रांनो आता चिपळूण गाव येत आहे. आता इथं आम्ही बसलेलो, आता इथं झोपू शकतो एवढी जागा आहे.
इकडे इकडे इकडे
सगळी माणसं उतरणार आहेत. हा बघा आपला सबस्क्रायबर भेटला वाटतं एक. <laughs> पूर्ण माणसं उचकी बिचकी घेऊन जायला. आणि आज झोप काढून झाला इथून. कशी झोप लागली? निवांत. इथं मस्तपैकी लोलत होता आता खालती.
तो तो सीटवर झोपणार नाही पण तो खालतीच झोपणार. तू नंतर येऊन बघ परत.
ओके ठीक आहे, चला आता स्टेशन आला तिथं दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो जस्ट आत्ताच चिपळूणला पोचलेली आहे ट्रेन. चाकरमानी सगळे उतरले खालती, सगळे रस्त्याला लागले आपल्या म्हणजे चिपळूणला घरी जायला. आणि आपला युट्यूबर नानी, नानी टॉर्च
काय तुला
नाही तुला स्वतःला दे, तू दिसत नाहीस.
आता दिसतं का?
हा आता जरा वरती दे रे जरा इकडे अशी. हा दिसतोय, हा बघा दिसतोय. आणि आज चिपळूण
कोचिवली भावनगर आपली ट्रेन आहे.
कोचिवेली भावनगर. तर आता आपला भाऊ अजय भाऊ आपला, त्याच्या आत्या आल्या आम आमच्यासोबतच, म्हणजे ती लेडीज डब्यामध्ये बसले. तर तिकडे बघायला गेलाय तो बसलाय की नाही ते, म्हणजे फोन लागत नव्हता त्याचा म्हणून. तर आता बघायला गेलाय. आता इथून डायरेक्ट रत्नागिरीच आहे चिपळूणच्या नंतर. तर डायरेक्ट आता रत्नागिरी स्टेशनला भेटूया आपण. झोपतो आता जरा मस्तपैकी डारडूर पंढरपूर करून. चला भेटूया आपण रत्नागिरी स्टेशनला. मित्रांनो आपण चाय घेतलेली आहे, चाय पिऊया चिपळूण. आणि हा पाणीवाला गेला, दिसत पण नाही. चिपळूण स्टेशन सोडलेलं आपण. चाय हे बघा इथं झोपलेले आहेत. मगाशी इथं बसायला उभा राहायला जागा नव्हती, आता इथं बसायला का झोपायला जागा आहे पूर्ण. बघू शकता सगळेजण झोपलेले आहेत. मी चाय पितो, एक नंबर अमृततुल्य. मित्रांनो आपली ट्रेन थांबलेली आहे आणि आपले वर आलेली आहेत कलती. जा ना ये काकीला आण ना. चला हे बघा किती माणसं उतरली.
ये पुढे चल, आहे इकडे ये. खूप गर्दी आहे.
हे बघा मित्रांनो बघू शकता आपलं रत्नागिरी स्टेशन फुल डेव्हलप झालेलं आहे. त्या प्रकारे पूर्वर वरपर्यंत आपण आपल्याला पोहोचवलं आहे ते सिटीने. आणि रत्नागिरी स्टेशन आहे हे काय काय समजत नाही. हे असं वाटतंय मॉलमध्ये बिलमध्ये आलोय मी. फुल रेनोव्हेशन.
नक्की स्टेशनच आहे ना की काय मला समजत नाही रे. काय या काय रे हा रत्नागिरी, welcome to Ratnagiri. आणि इकडे बघू शकता तुम्ही पूर्ण दशावतार आहे, गणपती बाप्पा, पालखी, सगळं काय. इथं बसायची सुविधा आहे वाटतं सगळी, मस्तपैकी कॅन्टीन विंटीन आहे. साईमाई सकाळ मित्रांनो, आपली आता सकाळ झालेली आहे. मी स्टेशनपासून काय शूट नाही केलं जास्त, कारण की अंधार खूप होता. तर आता आपण घरी पोचलोय, म्हणजे आपल्या वाडीत पोचलोय पूर्ण. आणि हा सकाळचा व्ह्यू आमच्या वाडीचा बाहेरचा, एकदम साईमाई सकाळ आहे, पूर्ण स्वर्ग म्हणजे कोकणच, सुंदर असं. तर आपण आता घरी जाऊया, जरा फ्रेश होऊया. आणि हा ब्लॉग माझा कंटिन्यू राहील, फक्त हा ब्लॉग माझा ट्रॅव्हलिंगचा इथपर्यंत आहे, तो संपेल इथेच. तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, म्हणजे या कंटिन्यू ठेवूया आपण ब्लॉग. चला भेटूया आपण उद्या, सॉरी आता परत सकाळीच. आणि हा बघा आपला आपला हा पण एक ब्लॉगर आहे, आपण एक प्रवास संपवतोय आणि मी पण प्रवास संपवतोय.
ब्लॉगर होता तर आपला हा प्रवास संपवतोय आणि भेटूया आता पुढच्या शिमग्याच्या आपल्या वाटचालीमध्ये.
चला भेटूया आपण परत सकाळी चहा नाश्त्याला. चला टाटा.
खतम, bye bye, tata, good bye, गया.